पदरवाडीला धोका वाढला, जमिनीच्या भेगा वाढल्या, 40 ग्रामस्थांना सुरक्षित स्थळी हलवलं, तहसीलदार ज्योती देवरे यांची माहिती. बिरदवडी गावात पुराच्या पाण्यात अडकलेल्या 7 मुलांची सुटका. ओढ्यावर अतिक्रमणामुळे पुराच्या पाण्याचा घराला वेढा, स्थानिक प्रशासनाच्या सतर्कतेमुळे मुलं सुखरूप. भीमा भामा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पावसाचा जोर आणखीन वाढल्यास धरणातून विसर्ग. चासकमान भामा आसखेड धरण प्रशासनाची माहिती. पाटबंधारे विभागाकडून नदीकाठच्या गावांना सावधानतेचं आवाहन. भीमा भामा खोऱ्यात पावसाची संततधार. चासकमान भामा आसखेड धरणाच्या पाणीसाठ्यात कमालीची वाढ. चासकमान 80च्या घरात, भामा आसखेडनं 60 ओलांडली. खेड तालुक्यात सर्वदूर पाऊसच पाऊस. इंद्रायणी, भामा, भीमा दुथडी, ओढ्या नाल्यांना पूर, भातकासरं फुटली. पश्चिम पट्ट्यातील काही गावांचं जनजीवन विस्कळीत. संततधार पावसामुळे खेड तालुक्यातील 138 हेक्टर पीक क्षेत्राचं नुकसान. भात पिकाचं 34 हेक्टर तर 104 हेक्टरवर सोयाबीन पिकाला फटका. सकल भागातील शेकडो हेक्टर सोयाबीन पाण्याखाली. जोरदार पावसामुळे पश्चिम पट्ट्यातील गोविंद लोहकरे यांच्या घराची भिंत पडली. ढेणे गावात भात काचरांचे बांध फुटले. कमान गावात वन विभागाचा माती बंधारा गेला वाहून. बंधारा फुटल्यामुळे लगतच्या शेतीला फटका, कृषी विभागाची माहिती. भीमाशंकर शिरूर मार्गावर दरड कोसळली. दरडीखाली 4 जनावरं अडकली. एक शेळी दगावली, दुसरी अंत्यावस्थ. खोळंबलेली वाहतूक काही काळानंतर पूर्वपदावर. दळणवळण विस्कळीत. PWDच्या सतर्कतेमुळे रस्ता पूर्ववत, वाहतूक सुरळीत. पिंपरी बुद्रुक गावात पावसाबरोबरच बिबट्याचा धुमाकूळ. गोरखनाथ ठाकूर यांच्या पोल्ट्रीमध्ये बिबट्या घुसल्यानं 700 कोंबड्या दगावल्या. वन विभाग पशुवैद्यकीय विभागाकडून घटनास्थळाची पाहणी. गुंडाळवाडी हद्दीतील शिरूर भीमाशंकर मार्गावरील पूल पाण्याखाली. नागरिक वाहनचालकांचा धोकादायक पद्धतीने प्रवास. मार्गावरील वाहतूक सेवा काही काळ विस्कळीत. चाकरमान्यांची मोठी तारांबळ. अलंकापुरीत इंद्रायणीला मोठा पूर. दिवसभरात आळंदीतील 3 पूल वाहतुकीपासून रोखले. नगर परिषदेच्या सतर्कतेमुळे आळंदीतील मुळे कुटुंब बचावलं.